नमस्कार मंडळी, मी सरिता, सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर सकाळचे 5 वाजलेले, 5:30, सॉरी 5:30. तर 5:30चा टाईम आहे हा, कारण मुलांची सकाळी लवकर शाळा असते. 7लाच बस येते, तर लवकरच उठावं लागतं, कारण मग त्यांचे टिफिन, आंघोळी आणि त्यांना खाली नेऊन सोडायचं. त्याच्यामुळं मी काय करत असते, 5:30लाच उठत असते. तर इकडे हे बघा, 5:30चा टाईम होता. तर मग मी थोडीशी पटकन भेंडी कट करून घेतली आणि अगोदर भेंडी कट केली आणि परत पीठ मळून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी ब्लॉग चालू केला, कारण पटपट पटपट आवरून घेतलं सकाळी की मग कसं पोरांना पण उठवावं लागतं. त्याच्यामुळं मग थोडीशी जी काय भेंडी अशी बारीक कट करून घेतली आणि हिरवी मिरची टाकूनच भेंडी बनवत आहे. त्याला ना मसाला ना काही, फक्त 2-3 हिरवी मिरची कट केली आणि तिखट म्हणून फक्त मी हिरवी मिरची, त्याच्यात दुसरं मसाले वगैरे काहीच नाही ना, हळद आणि मीठ आहे. अशी साधी सिंपल भेंडी, कारण मुलांना पण तशी खूप आवडती हिरवी मिरचीतली. आणि कसं सकाळी सकाळी मग टिफिनला पण तशा भाज्या दिल्या ना, मग मुलं पण आवडीने खातात. आता तिखट भाजी दिली की मग शाळेत पण तिखट लागतं आणि हात धुता येत नाही काय नाही आणि पोट पण भरत नाही, म्हणून मी असे साध्या सिंपल फिक्या भाज्या देत असते. तर मग इकडे हे बघा, भेंडीची भाजी झाली मुलांसाठी आणि चपात्या करून घेतल्या, फक्त थोड्याच करून घेतल्या टिफिन पुरत्या 2-3, आणि बाकीचं मी जे पीठ मळून ठेवलं ते झाकून ठेवलं. माझी आंघोळ वगैरे सकाळीच होत असती, 5:30ला उठते तर मी अगोदर आंघोळच करून घेते. तर हे बघा इकडे मग आणि परत मला उपवास पण होता, मग त्याच्यामुळे मी केस पण धुतले आणि इकडे लगेच मुलांचे टिफिन भरून घेत होती. भेंडी म्हणजे भाजी गरम होती, तर इकडे लगेच थोडेसे टिफिनमध्ये टाकली आणि थोडं 5 मिनटं थंड होऊ दिलं सगळं आणि त्याच्यानंतर मी झाकणं लावलेले इथे. ते बघा वाफ निघत होती तरी पण आपण मग थोडंसं होऊ दिलं 5-10 मिनटं थंड आणि समोर हॉलमध्ये नेऊन ठेवलं फॅनखाली, तोपर्यंत मग ते थंड झालं. परत झाकण उघडून आणि थंड झाल्याच्यानंतर मग नंतर बॅगेमध्ये भरलं मुलांनी. आणि बाकीचं जे काय ते होतं मी सगळं बॉटल वगैरे मुलांचे कसे अजून हाताने भरत नाही काय नाही, सगळंच आवरून द्यावं लागतं. त्याच्यामुळे मग बॉटल वगैरे सगळं भरून ठेवलं मी आणि त्यांना सोडून पण आलो आम्ही. आणि परत त्याच्यानंतर आम्ही फिरायला जातो, 1 तास तरी फिरतो दोघंजणं, मी आणि मिस्टर. त्याच्यामुळे फिरून वगैरे आलो आणि सकाळचं जे काय आपलं रुटीन असतं ना ते आहे आता मुलं शाळेत गेल्याच्या नंतरचं रुटीन हे.
तर इकडे फिरून आल्याच्यानंतर मी सेब घेतलेलं आहे. हे बघा, सेब आणि त्याच्यावरचे साल्ट काढून घेत आहे, कारण त्यांना साल्टाचं सेब खातच नाही ते, त्यांना आवडत नाही. त्याच्यामुळं मग मी काय करत असते, सेब देत असते त्यांना रोज एक तरी. पण मग त्याच्यावरचं साल्टं काढून मला सेब म्हटलं की अजिबात आवडत नाही <laughs> कधी, म्हणजे खातच नाही मी, मला नाही आवडत. मग मी त्यांच्यापुरतं एक सेब कापलं आणि पपई कट केली थोडीशी दोघांना खायला. म्हणजे मी काही जास्त खात नाही सकाळी सकाळी, पण मग त्यांना सकाळी सकाळी असं काही फ्रूट वगैरे, ड्राय फ्रूट असं देत असते मी, कारण सकाळी सकाळी भूक लागते फिरून आल्याच्यानंतर आणि पपई हे पण खायला चांगली असते शरीरासाठी. म्हणून मग मी डेली पपई असते घरामध्ये. म्हणजे एक दिवस पण असं नाही की आज पपई नाही. सेब तरी नसतात एखाद्या वेळेस, पण पपईचं असं होऊच नाही देत की आज संपली की लगेच घेऊन येतात ते. कारण पपई खायला पण शरीराला चांगली असते, म्हणून मग ते पपईच घेऊन येतात जास्त. सेब, पपई हे नेहमी असतं घरामध्ये. आणि इकडे रात्रीची मी बदाम भिजवायला टाकले होते, तर त्याचे साल्ट काढून घेत आहे इथे. फक्त 4-5 बदाम घालत असते मी भिजायला. मग 4 बदाम घातले की त्यांचं होऊन जातं. कसं त्यांना देत असते. साल्टं काढून खाल्ले तर मी खाते, नाही तर नाही. माझ्या कसं मूडवर काम आहे, मी काही जास्त एवढं हे करत नाही. फक्त आपलं सकाळी सकाळी साधं सिंपल फक्त लिंबू पाणीच घेते मी. ते पण कोमट पाणी नाही करत, आपलं साधं नॉर्मल पाणी असतं ना फिल्टरचं, तेच पाणी घेते. नाही तर मग ते तांब्याच्या भांड्यातलं ते ते पाणी घ्यायचं. आणि त्यामध्ये अर्ध लिंबू कापून घेत असते, अर्ध हो एक हो, जसं लिंबामध्ये पाणी निघन तसं. तर मग अर्ध लिंबू कापून घेतलेलं आहे. हे बघा इकडे त्या अर्ध्या लिंबामध्ये पाणी पण निघलं नाही, दुसरं एक कापलं तर. आणि तेवढंच मी फक्त पित असते. आणि त्यांना इथे अंजीर, थोडेसे ड्रायफ्रूट, सेब, पपई हे सगळं आणून दिलं. आणि ते करत होते सकाळचा नाश्ता फिरून आल्याच्यानंतर. त्यांचा हे नित्यनियम आहे, सकाळी सकाळी फिरून आल्याबरोबर त्यांना ते द्यावं लागतं. चहा घेतले तर घेतले, नाही तर चहा पण घेत नाही आम्ही. एखाद्या वेळेस घेतो, पण संध्याकाळी लागते मला तेवढं आहे. पण सकाळी कसं धावपळीत घेते मी, पण मग थोडासा उशीरच होतो चहाला. आणि ते तर काही जास्त आता चहाच घेत नाही. ते दिल्याच्यानंतर इकडे थोडासा साबुदाणा भिजायचे मला आठवण आली, मग मी इकडे थोडासा साबुदाणा भिजत घालत होती. सोमवार होता म्हणून, सोमवार एकादशी म्हणजे उपवासच होता. तर मग काय फराळाचं म्हणून मी थोडासा ना साबुदाणा इथे भिजायला घालत होती. आठवण आली तर म्हटलं आता भिजतो, 11-12 वाजेपर्यंत आपलं सगळं काम आवरेपर्यंत भिजतो पण म्हटलं, म्हणून थोडासा साबुदाणा भिजायला ठेवला. आणि किचनवरचं जे काय राडा होता ते सगळं आटपून घेतलं. चपात्या राहिल्या होत्या सकाळच्या, त्या पण बनवून घेतल्या. भाजी वगैरे सगळं झालेलं आहे माझं इथे. आणि इथे मग थोडंसं चहाची मला आठवण आली, म्हटलं आता आज काय करते, थोडीशी काळी चहाच करून पिते, थोडंसं लिंबू टाकून, कारण ते तर काही पित नाही, दूध होतं, पण मग म्हटलं थोडीशी आता काळीच चहा करते.
आणि मी मला चहा करून घेतली आणि त्याच्यानंतर परत मग त्यांचं जे काय राहिलं होतं ते काम करून दिलं, आवरून दिलं आणि डीमार्टमधून सामान आणलं होतं किराणा. तर इकडे किराणा भरून घेत होती मी. साखर संपली होती डब्यामध्ये, तर म्हटलं ती साखर थोडीशी जी बसेल ती डब्यामध्ये ती काढून घेत होती. कसं एकदा एक डबा भरून ठेवला ना मग तीन तीन वेळेस उघडायचं काम पडत नाही. त्याच्यामुळं मग मी एकदाच असं डबा भरून ठेवत असते. एकदाच 5 किलोचं पॉकेट आणलेलं आहे, पण मग 5 किलोचा डबा नाही, तो छोटा डबा आहे. बाकीचं पॅक करून त्याला पिन मारून बाजूला साईडला ठेवून देत असते. आणि तेवढं असं जे एका डब्यात 3 किलोचा डबा येतो, तर 2-3 किलो वरती काढून ठेवते. आणि सगळं माझं जे एवढं होतं सामान म्हणजे किचनचं थोडंफार आवरून घेतलं आणि ते ड्युटीला गेले. मग नंतर कसं निवांत बसून इकडे थोडीशी बसले 5-10 मिनटं आणि त्याच्यानंतर लगेच बेडरूममध्ये आले आणि बेडशीट पण बदलायचं होतं मला, तर मग इकडे बेडशीट बदलायला घेतलं मी, कारण 4-5 दिवस झाले होते बेडशीटाला. तसं काही म्हणजे खराब होत नाही, काही नाही, मुलं काही जास्त बसत नाही, हॉलमध्येच असतात, TV बघतात. पण मग कसं 4-5 दिवस झाले की ती सवयच आहे मला. मी 5 दिवसांनी तरी बेडशीट काढते आणि बदलते, दुसरं टाकते उशीच्या खोळी बेडशीट वगैरे. तर इकडे तेच मी बदलत होते. आणि बेडशीट बदलणार त्यांना काय करायचं, असे चारही कोपरे पकडायचे आणि खालीहून असं फोल्ड करायचं. मग त्याने काय होतं, असे मोठ्या बेडवरचे बेडशीट जे असतात ना ते असे पॅक बसतात. इकडचे तिकडचे असे दोन्ही कोपरे असे हे करायचे ना, हा जो कोपरा आहे ना असा फोल्ड मारायचा त्यामध्ये गडी घातल्यासारखा. तसं केलं ना मग ते बेडशीट असे पॅक बसतं आणि निष्ठत पण नाही जोपर्यंत आपण काढत नाही तोपर्यंत. मग मी तसंच करत असते. तर बेडशीट कधीच असं ढिल्लं होत नाही, म्हणजे निघत पण नाही, काय नाही. रोज रोज असं सरळ करायचं पण काम पडत नाही, थोड्याफार आड्या पडतात पण मग जास्त परेशानी होत नाही तसं बेडशीट टाकलं की. आणि त्याच्यानंतर इकडे जे काय बेडशीट टाकलं आणि लगेच उशाच्या खोळी पण बदलून घेतल्या, कारण ज्या उशाच्या खोळी होत्या ते मी धुवायला नेऊन टाकल्या. म्हटलं धुवून पण काढल्या जाते लगेच. धुवून ठेवलं की मग दुसऱ्या वेळेस टाकायच्या वेळेस आपल्याला कसं पटकन घेऊन टाकता येतं. आणि मी आता थंडी असल्यामुळे पायामध्ये चप्पल पण घालत आहे, कारण एवढी थंडी आहे आणि टाच पण जास्त दुखते, त्याच्यामुळं चप्पल आणली आहे. कारण चप्पल वापरते फक्त हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये, इकडे 2-3 रूमामध्येच फक्त. जिकडे देवाचं रूम आहे ना तिकडे नाही घालत मी चप्पल फक्त. पण मग सकाळी सकाळी थोडंसं उठल्यावर घालते. जशी आठवण आता ती सवय नाही तर आठवण पण राहत नाही, एखाद्या वेळेस येते आठवण मग घालत असते पायामध्ये चप्पल, कारण आता फरशी पण जास्त थंडी पडते. आणि इकडे लगेच जे चार्जर वगैरे त्यांच्या टोप्या होत्या दोघं तिघांच्या, ते टोप्या व्यवस्थित घडा करून ठेवल्या, चार्जर व्यवस्थित गुंडाळून ठेवलं. आणि लगेच जे माझे घर झाडून घेतलं, खालचे कपडे उचलून वरती टाकले उशा वगैरे आणि घराची साफसफाई केली. घरात म्हणजे सकाळी सकाळी कसं कचरा तर असतोच आणि ज्यांच्या घरात छोटाले मुलं आहे त्यांना तर माहितीच आहे घरात किती कचरा होतो. तर म्हणून छोटाले कसे लहान जास्त कचरा करतात, त्याच्यामुळं त्यांना तर हेच नाही. तर इकडे कचरा होतोच थोडाफार सकाळी सकाळी शाळेत गेल्याच्यानंतर मुलं. तर मग सगळे रूम आम्ही जे होत्या ते सगळ्या झाडून वगैरे घेतल्या आणि स्वच्छ केलं ना सकाळी सकाळी आपल्याला पण थोडंसं मग फ्रेश वाटतं. पण जास्त सकाळी कसं लय लवकर होत नाही आपलं करणं, तर मग सर्वजण शाळेत गेल्यावर होतं. तर मग मी एकदा सगळे रूमा झाडते, सगळ्या पुसून स्वच्छ करते. मग संध्याकाळपर्यंत कसं झाडायचं काम पडत नाही 4-5 वाजेपर्यंत. त्याच्यामुळं मी सगळ्या रूमा एकदाच झाडते आणि सगळीकडनं एकदाच जो काय आहे केर ते सगळ्या एकदाच काढून टाकते. आणि फरशा वगैरे पुसल्या. आणि हे बघा, पाणी पण संपलं होतं त्या भांड्यातलं, तर मग ते भांडं भरून घेत होते मी, फिल्टर लावून दिलं. आणि तांब्याचं जो भांडं आहे ना ते पण आता काढलेलं आहे थंडीचं, तर ते अधूनमधून भरून घेत असते मी. कसं मग खालच्या खाली प्यायला त्याला सकाळी पण प्यायला कामी येतं आणि तांब्याच्या भांड्यातलं पाणी कसं चांगलं असतं पिणं म्हणून. तर इकडे ते थोडंसं संपलं होतं त्याच्यातलं, तर मग मी लगेच भरून घेतलं ते फिल्टर लावून. आणि उपवास होता, भांडी पण पडली होती माझी, पण मग अगोदर मग मी काय केलं, थोडंसं फराळाचं करायचं होतं मला, तर मग मी इकडे लगेच एक बटाटा कापला मोठा आणि तुपामध्ये परतून घेतला. शेंगदाणे पण भाजून घेऊन कूट तयार केला आणि साबुदाणा बनवायचा होता. तर मग बटाटे म्हणजे तुपातच वाफून घेतले मी, त्याच्यातच शिजू दिले मीठ टाकून. आणि वरतून शेंगदाण्याचं कूट घालून हिरवी मिरची पण बारीक करून घेतली होती मिक्सरच्या भांड्यात, तर ती घातली. आणि असं मस्त मोकळा असं छान साबुदाणा झाला. उशिरा घातला होता पण साबुदाणा छान असं मोकळा झाला, जसा पाहिजे मुलांना, असं फुगलेला, थोडासा असं चिकट, असं हे नाही झाला, असं घाटा पण नाही आणि भिजला नाही असं नाही, मस्त छान चवीला पण मस्त झाला. आणि इकडे काकडी, साबुदाणा, थोडंसं ताक घेतलं मी आणि फराळाचं केलं. आणि भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.